प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 14 सप्टेंबरच्या भागामध्ये घरामधले जुने अल्बम काढून इंद्रा, स्वाती, कोमल आणि लकी हे पाहत असतात. लकीचे काही जुने फोटो, स्वाती कोमलचे जुने फोटो हे इंद्रा सगळ्यांना दाखवत असते आणि इंद्रा सांगत असते, हे बघितलं का, याला ओळखलं का, कोण आहे हे, हे न माझं रडकं बाळ आहे. असं म्हटल्यावर ते मग मात्र स्वाती म्हणते, मम्मी काय चाललंय तुझं, तू सारखं सारखं मला का बोलती आहेस? यावरती इंद्रा म्हणते, मग काय, अरे हिला कुठे पण घेऊन गेलं ना की सारखी रडायची, हिला माहिती आहे का मी नाव ठेवलं होतं रडका नळ म्हणून. असं म्हणत स्वातीची सगळी पोलखोल करत आता मात्र इंद्रा सगळ्यांना हसवत असते. आणि असे फोटो फोटो बघत असताना इकडे कोमल म्हणते, आणि मम्मी माहिती आहे का, आणि तुझं हे रडकं बाळ तिच्या बाळाला काय सांगतं, म्हणजे जुईला काय सांगते माहिती आहे का, जुई रडायचं नाही बरं का, बॅड मॅनर्स, आणि हे बाळ तर सारखं रडकंच होतं. इंद्रा म्हणते, हो आम्ही हिला गळका नळ म्हणायचो. असं म्हणत सगळेजण आता हसायला लागतात. त्यानंतर काही लकीचे फोटो असतात. आता लकीचे फोटो बघताना एक फोटो बघता बघता इंद्रा जोराजोरात हसायला लागते. इंद्रा हसायला लागलेली बघून स्वाती आणि कोमल पण हसायला लागते. आणि आता कोमल म्हणते, काय गं मम्मी काय झाले, म्हणजे हा सारखा फोटो बघून तुला हसायला काय येतंय? यावरती इंद्रा काही बोलतच नाही, नुसती हसतच जाते हसतच जाते. आणि आता त्याच वेळेला इकडे आता लकी म्हणत असतो, तुमचं चाललंय काय, सारखे सारखे तुम्ही हसताय का? यावरती मग मात्र इकडे आता स्वाती सांगायला लागते, अरे तसंच तर आहे ना, तुझा फोटो बघ, सारखं काहीतरी सागरदादाकडे तू मागतच असायचाच. यावरती कोमल म्हणते, हो लहानपणापासून तो सागरदादाकडे सारखा आपला हात पसरत असतो. आता आत्ता लहानपणीचं सोड, पण आत्ता तरी तो काय करतो, आत्तासुद्धा तो सागरदादाकडे मला हे दे, मला ते दे, मला बाईक हवे, मला पेट्रोलला पैसे हवेत, मला अमकं हवे, मला तमकं हवे, हे सगळं मागतच असतो की. असं म्हणत दोघीजणी त्याची थट्टा मस्करी करत असतात. पण लकीला हे काही आवडत नसतं. तोपर्यंत इकडे आता आरतीचे रिपोर्ट येतात. आरती प्रेग्नंट असते आणि प्रेग्नंट असलेली आरती आता हे सगळं काय घडलंय ह्याचा तिला धक्काच बसतो आणि ती विचार करते, नाही नाही मी प्रेग्नंट आहे, मला खरंच याच्याबद्दल आता न लकीला कळवायला पाहिजे, म्हणजे खरं तर हे मला खरंच वाटत नाही आहे, काय करून बसले मी, खूप मोठी चूक केलेली आहे आणि लकीने अजून त्याच्या घरी साधं सांगितलेलं सुद्धा नाही आहे, त्यामुळे आता ही बातमी मला ताबडतोब लकीपर्यंत पोहोचवायलाच पाहिजे. असं म्हणत ती आता ताबडतोब फोन हातात घेते आणि लकीला कॉल करायला लागते. पण लकीचा फोन सायलेंटवरती असतो.
फोन सायलेंटवरती असल्यामुळे लकीला काही आवाजच ऐकू येत नाही आणि लकी इकडे सगळ्यांच्यामध्ये बोलत असतो आणि सारखी सारखी आरती फोन करत असते. लकी म्हणत असतो, बाद झालं हा, सारखं सारखं मला ना दादूसकडून पैसे घेतो म्हणून बोलू नका. स्वाती म्हणते, मग काय बोलू नको तर काय, आत्ता सुद्धा तू तेच करतोस ना, बापूंकडे जातोस, नाहीतर आपल्या भाईकडे आहेस, भाई ह्याला पैसे दे, भाई त्याला पैसे दे. लकीला खूपच राग येत असतो. आपल्याला हे सारखं सारखं पैशाचं बोलणं त्याला काही आवडत नसतं. यावरती कोमल म्हणते, मग तो अजून तरी सुधारलाय कुठे, आणि भाईने त्याला चांगलंच लाडावून ठेवलंय. आता लकीला राग येतो, सारखं सारखं काय मला हे असं बोलतायत. मग लकी तिकडून उठून निघून जातो. इंद्रा म्हणते, कणाला ग त्याला चिरवलं तुम्ही, त्याला चिरवायची काय गरज होती काय तुम्हाला? यावरती स्वाती म्हणते, मम्मी होती गरज, कारण खरं आहे ना, त्याला राग आला ना तर आणि तरच तो आता या सगळ्यामध्ये काहीतरी करेल, सारखं सारखं तो दादूसकडे पैसे मागणार नाही आणि त्याचसाठी आम्ही हे सगळं केलं आहे, हे करणं आवश्यक होतं. मम्मी तू नको हे करूस, कारण कसं आहे ना, त्याला त्याच्या जबाबदारींची जरा तरी जाणीव व्हायला पाहिजे आणि त्याशिवाय तो आपले हातपाय हलवणार नाही. आता बघ ना, कॉलेज संपून किती दिवस झाले, त्याने स्वतःच्या पायावरती उभं राहायला नको का? किती दिवस तो दादूसकडून सारखे पैसे मागत राहणार आहे? त्यामुळे मला काही हे पटत नाही आहे. असं म्हणत आता कोमल आणि स्वाती इंद्राला समजवत असतात. तोपर्यंत इकडे आता आरती कंटिन्युअस कॉल करत असते आणि कॉल करत असताना लकीचा मोबाईल हॉलमध्येच असतो आणि तो सायलेंटवरती असतो, त्यामुळे कुणालाच काही आवाज येत नाही. त्यामुळे आरती जरा पॅनिक होते, काय चाललंय हे, लकी माझा फोन का उचलत नाही आहे, लकी फोन उचलत नाही आहे, तो घरी काही सांगत नाही आहे, मला खूपच टेन्शन आलं आहे असं म्हणत स्वातीला जरा जास्तच इकडे आता इकडे आरतीला टेन्शन आलेलं असतं. तोपर्यंत इकडे जुने फोटो पाहत असताना तिकडे मुक्ता येते. मुक्ता फोटो पाहायला येते आणि अरे वा, तुम्ही तर जुने फोटो पाहताय का असं म्हणत मुक्ता पण खुश होते आणि आता ते सगळे फोटो पाहायला लागते. मुक्ता फोटो पाहत असताना त्यातला आता इकडे इंद्रा म्हणते, इकडे ये, इकडे ये, हे बघ, हे फोटो बघ, हा फोटो कुणाचा आहे बघ असं म्हणत सागरचा जुना फोटो आता मुक्ताला दाखवला जातो. सागरचा जुना फोटो दाखवल्यावरती इकडे आता मुक्ता हसायला लागते आणि या फोटोच्या मागची स्टोरी मला चांगलीच माहिती आहे असं म्हणते. तोपर्यंत सागर येतो आणि मम्मी काय चाललंय तुझं, म्हणजे प्रत्येक वेळेला तू माझा हा जुना फोटो दाखवून जुनी हे सांगायला लागतेस का स्टोरी, काही नाही माझा हा जुना फोटो काढायचा असं म्हणत सागर चिडतो आणि तो फोटो लपवायला लागतो. यावरती मग मात्र इंद्रा म्हणते, इतका कमाला चिडतोस, अरे जुने फोटो काढले का जुन्या आठवणी जाग्या होतात, तुला माहिती आहे ना, म्हणजे आपली आधीची परिस्थिती कशी होती. आत्ता तू इतका मोठा साहेब झालायस, आता तू आपल्या घराची परिस्थिती बदललीस, पण त्यावेळेला आपल्या घराची परिस्थिती कशी होती माहिती आहे ना तुला? म्हणजे आपल्याकडे पैसे नव्हते आणि त्यावेळेला मी काय काय करून तुम्हाला सगळ्यांना वाढवले हे पण माहिती आहे ना. म्हणून त्यामुळे आपण जुने दिवस कसे विसरायचे? जुने दिवस विसरून आपल्याला चालणार नाही आहे. ते जुने दिवस आठवायचे आणि या सगळ्यामध्ये नव्या दिवसांचं आनंदाने स्वागत करायचं. इतकंच असतं रे, एवढा चिरू नकोस रे, असं म्हणत ती आता सागरला समजवत असते. त्यावरती मुक्ता म्हणते, हो तर माझे आई बाबा आहेत ना, ते सुद्धा असेच जुने फोटो काढून बसतात, जुने फोटो काढून बसतात आणि जुन्या आठवणी ताज्या करतात. त्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपल्या जुन्या दिवसांचे आपल्याला आठवणी येत राहतात, जुने दिवस आपल्या डोळ्यासमोरून असे झरकतात, त्यामुळे नवीन परिस्थिती कशी आहे याची जाणीव होते आणि त्यात असा एखादा कृष्ण वगैरे पाहायला मिळतो. म्हणजे सागरचा लहानपणीचा कृष्णाचा काढलेला फोटोबद्दल आता मुक्ता बोलत असते आणि मुक्ता सांगते, कसं आहे ना, असा एखादा कृष्णाचा फोटो बघायला मिळाल्यावरती त्याच्या पुढे पण बरेच काही फोटो असतात, असं पान उलटलं की पुढचा पण फोटो दिसतो, असं म्हणत मुक्ता आता सागरला चिडवत असते. चिडलेला सागर पुन्हा आत जातो. यावरती इंद्रा म्हणते, काय चाललंय तुमचं? म्हणजे लकीला चिरवलं, आता सागरला चिरवताय, चिरवाचिरवी बाद झाली तुमची. आता जर का जास्त चिरवाचिरवी केलीत ना तर मात्र माझ्याशी गाठ आहे. यावरती मुक्ता सांगत असते, मम्मी तुमच्या मुलाला चिडायला काही वेळ लागतो, असं म्हणत असतानाच मुक्ताचं लक्ष लकीच्या फोनमध्ये जातं. लकीच्या फोनमध्ये असलेला आरतीचा नंबर तिला दिसतो आणि आता मुक्ता, हॅलो हॅलो आरती बोल ना, आरती का कॉल केला होतास, असं म्हणत आरतीला बोलतं करण्यासाठी प्रयत्न करत असते. पण इकडे आरती काही बोलायला तयार नसते. मुक्तालाच धक्का बसतो आणि मुक्ता विचार करते, का बरं, म्हणजे आरतीने मला तर फोन केला होता, मग ती बोलत का नाहीये, नक्की काय झालंय, असा विचार करत आता मात्र इकडे मुक्ताला जरा धक्काच बसतो. मुक्ता विचार करत असते, काहीतरी बिनसलंय, आरती लकीला का कॉल करते आणि कॉल केल्यावरती बोलत का नाहीये. मग आता इकडे आरती विचार करते, अरे बापरे, मुक्ता मॅडमनी फोन उचलला, मी कसं काय यांच्याशी बोलू, मलाच काही कळत नाहीये, मी यांना काय सांगू, असं म्हणत आरती आता रडायला लागते आणि फोन कट करते. ती विचार करते की नाही नाही, काहीही झालं तरीसुद्धा आता मला मुक्ता मॅडमना जाऊन भेटायलाच पाहिजे, लकीच्या घरीच जायला पाहिजे, जेणेकरून लकीच्या घरी ना कोणालाही काही माहीत नाही आहे तर मुक्ता मॅडमच्या कानावरती मी घालते, असा विचार करत आरती तडक आता कोळ्यांच्या परिवारामध्ये येते. आरती कोळ्यांच्या घरी येते आणि नेमकी मुक्ता दार उघडते. मुक्ता दार उघडल्यावरती आरती म्हणते, मुक्ता मॅडम मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती मुक्ता म्हणते, बरं झालं आरती तू आलीस, ये बरं.
काय बोलायचं आहे? काही प्रॉब्लेम आहे का? बस इथे. असं म्हणत ती आता आरतीला कम्फर्टेबल करते आणि काय बोलतेस असं तिला विचारते. यावरती मग मात्र आरती सांगायला लागते, मुक्ता मॅडम, मला खूप महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. आता इकडे आरती घाबरलेली मुक्ताला दिसते आणि मुक्ता म्हणते, काय झालं आरती, तू इतकी का घाबरलेस? काही प्रॉब्लेमॅटिक गोष्ट आहे का? आरती म्हणते, ते हे असं म्हणत आरती मुक्ताला मी प्रेग्नेंट आहे लकीपासून हे सांगण्याचा प्रयत्न करत असताना सावनी तिकडे येते आणि काय चाललंय हे सगळं म्हणून ती लपून छपून पाहायला लागते. तोपर्यंत आरतीच्या हातामध्ये प्रेग्नन्सी रिपोर्ट असतात आणि त्याच वेळेला लकी हे पाहतो की आरती इकडे आले आणि ती मुक्तावहिनीसोबत बोलते. नाही नाही, जर हिने मुक्तावहिनीला सगळं काही सांगितलं तर माझं काही खरं नाही, काय करू काय करू असा विचार करत मात्र आता इकडे लकी येतो. लकी म्हणतो, आरती तू इकडे? अगं मी तुलाच कॉल करत होतो आणि मी तुझ्याकडेच येत होतो, चल चल आपल्याला लगेच निघायला पाहिजे. यावरती मुक्ता म्हणते, एक मिनिट लकी, काय असं करतोयस? अरे ती मला भेटायला आले, तिला मला काहीतरी सांगायचं आहे आणि तू कुठे तिला घेऊन चाललेला आहेस? यावरती लकी म्हणतो, वहिनी अगं ती इकडे आलेली आहे ना मलाच भेटायला, म्हणजे तिला गाडीची मी डील करून देणार आहे. तुला बोललो होतो ना की गाडीची तिला डील मिळणार आहे आणि ही डील संदर्भात ती बोलायला माझ्याशी आले. आत्ताच्या तर डीलर मित्र आहे ना त्याच्याकडे जायला पाहिजे, वेळ घालवून चालणार नाही. असं म्हणत लकी आता इकडे गडबड करायला लागतो, जेणेकरून त्याला आता इकडे तिला घेऊन बाहेर पडता येईल आणि मुक्ताला काही सांगता येणार नाही. पण त्यावर ती मुक्ता म्हणायला लागते, लकी थांब, तू घाई करू नकोस बरं, तिला माझ्याशी काहीतरी बोलायचं आहे, तिला बोलू दे आणि त्यानंतर मग तू तिला घेऊन जा. लकी म्हणतो, नाही वहिनी, अरे तो डीलर आहे ना, 2 तासात त्यांनी भेटायला बोलवले, नाहीतर ना हिला गाडीला खूप महागात पडेल. हिला जर का टू व्हीलर स्वस्तामध्ये हवी असेल तर तो चांगली ऑफर देतो आहे, जर आत्ताच्या आत्ता गेलं तर ऑफर मिळेल, नाही तर ती ऑफर निघून जाईल. चल आरती, म्हणूनच तू आली होतीस ना, असं म्हणत गडबड करत इकडे आता लकीने आरतीला बाहेर काढण्यासाठी प्लॅन केलेला असतो, जेणेकरून आरती इकडून बाहेर पडेल आणि आता मुक्ताला काही सांगणार नाही. तो आरतीचा हात धरतो, चल चल लवकर चल. मग आरती आपली पर्स घेते आणि पर्स घेत असताना तिच्या हातामध्ये असलेले प्रेग्नन्सी रिपोर्ट खाली पडतात आणि हे सगळं सावनी पाहते. मग लकी धावत पळत आरतीला घेऊन बाहेर येतो आणि तिला आता पटकन इकडून घेऊन जाऊन मुक्तावहिनीच्या समोर तिने काही बोलायला नको ही तो काळजी घेत असतो. तोपर्यंत मुक्ताबाईंच्या मागे जाते आणि ती दारातच उभी राहते. नक्की आरतीला मला काय सांगायचं होतं मलाच काही कळत नाहीये आणि लकी तिला असं धावत पळत का बरं घेऊन गेला हे सुद्धा तिला काही कळत नसतं.
मग ती विचार करतच बसते आणि दार लावते. नक्की काय घडलंय हा तिच्या डोक्यातनं विचार काही जात नसतो. तोपर्यंत मुक्ता आता तिकडे गेलेली आतमध्ये आलेली असते. लकी आणि आता आरती बाहेर पडतात. मग सावनी ते प्रेग्नन्सी रिपोर्ट उचलते आणि बाहेर येते. ती ते प्रेग्नन्सी रिपोर्ट पाहते आणि तिच्या लक्षात येतं की अरे बापरे, आरती प्रेग्नंट आहे आणि ती सुद्धा लकीपासून. नाही नाही, या संधीचा मला फायदा घ्यायलाच पाहिजे, काय करू काय करू असा विचार करत ती बाहेर येऊन आता ह्या दोघांचं बोलणं ऐकायला लागते. त्यावरती आरती सांगत असते, लकी अरे तुला कळतंय का, तू आपल्याबद्दल घरी का नाही सांगितलंस? यावरती लकी म्हणतो, मी तुला म्हटलंय ना की माझे पर्सनल प्रॉब्लेम आहेत, अजून माझ्या जॉबचं नक्की नाही आहे, अजून सगळं दादूसच्या याच्यावरतीच चाललंय, मी जोपर्यंत जॉब करत नाही तोपर्यंत माझ्या लग्नाची गोष्ट मी कशी काढू? यावरती आरती म्हणते, मग हा विचार आधी करायला नको होतंस का? मी प्रेग्नेंट आहे, प्रेग्नेंट, तुझ्या बाळाची आई होणार आहे, तू घरी आत्ताच्या आत्ता सांग, मग घरचे काय निर्णय घेतील तो मला मान्य असेल. यावरती लकी म्हणतो, मी तुला सांगतोय ना, तू माझी सिच्युएशन का नाही समजून घेत आहेस? म्हणजे मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की या सगळ्यामध्ये मी नाही सांगू शकत घरी, तू आपल्याकडे सध्या कोणताही उपाय नाही आहे, तू एकच उपाय करू शकतेस तो म्हणजे ॲबॉर्शन. आता आरती चिडते आणि मी कधीही हे करणार नाही इतकी गोष्ट मात्र लक्षात घे, तुला मी 24 तासाची मुदत देते, या 24 तासाच्या मुदतीमध्ये तू जर का घरच्यांना कन्व्हिन्स करू नाही शकलास तर मात्र मी स्वतः येऊन तुझ्या घरी सगळं सांगेन आणि यानंतर तुझ्याकडे कोणताही पर्याय नसेल. हे सगळं मी सांगितल्यावरती मग मात्र आता मला तू दोष देऊ शकत नाहीस, कारण तुला 24 तासाची मी मुदत दिलेली आहे. या 24 तासामध्ये जर तू मला न्याय देऊ शकलास तर ठीक, नाहीतर सगळ्यांच्या समोर हे भांडं फुटणार, अशी जवळजवळ आरती धमकीच देते आणि आता लकी घाबरतो. आरती धमकी देऊन तिकडून रागारागात निघून जाते. लकी विचार करतो की खरंच ही 24 तासामध्ये घरी आली तर माझं काय होईल. आता इकडे हात जोडून लकी उभा असतो. सावनी हे सगळं ऐकत असते आणि या सिच्युएशनचा कसा फायदा घ्यायचा हे तिला अचूक माहिती असतं. मग धावत पळत ती लकीकडे येते आणि काय लकी, मला तर सगळं समजलेलं आहे रे. यावरती लकी म्हणतो, काय झालं, काय समजलं? यावरती आता मात्र सावनी म्हणते, तुला माहिती आहे का, म्हणजे या सगळ्यामध्ये मी ऐकलेलं आहे की आरती प्रेग्नेंट आहे, तुला माहिती आहे ना तिने 24 तासाची मुदत दिले, या 24 तासामध्ये जर का तू जर का आता घरच्यांना सगळं सांगितलं नाहीस तर ती येऊन सांगेल. मी तुला ह्याच्यावरती उपाय सांगू का? म्हणजे हे जर सागरला कळलं ना तर सागर तुला घरातच ठेवणार नाही आणि ती मुक्ता अजून सागरचे कान भरेल. यासाठी माझ्याकडे एक उपाय आहे. तू न ज्या वेळेला आरती घरी येऊन हे सगळं सांगेल ना त्यावेळेला तू डिनाय कर की हे माझं मूल नाहीच आहे, मग बघूया घरी काय होतंय ते. तू जोपर्यंत डिनाय करतोयस ना तोपर्यंत घरचे कोणी तुझ्यावरती जबरदस्ती करूच शकणार नाहीत आणि ही सिच्युएशन हँडल होईल. बघ माझं म्हणणं ऐक, या सगळ्यामध्ये तू न हे मूल माझं नाही म्हणून डिनाय कर, याशिवाय तुझ्याकडे कोणताही पर्याय नाही, नाहीतर ह्या घरातून तुला बाहेर काढायला मुक्ताला आणि सागरला काही वेळ लागणार नाही, कळतंय का तुला?
असं म्हणत सावनी आता लकीच्या मनामध्ये नको नको ते भरवत असते आणि आता लकीला या सगळ्यामध्ये आता मात्र ती सगळ्यांच्या समोर आता कमी पडण्याचा किंवा मुक्ताला कमीपणा देण्याचा प्रयत्न करणार असते. तोपर्यंत इकडे आता लकी विचार करतो, कारण जर मला या सगळ्यातून वाचायचं असेल तर या सगळ्याशिवाय माझ्याकडे पर्यायच नाही आहे. सावनी जे सांगते ते मला ऐकलंच पाहिजे आणि त्यामुळे लकी आता सावनीच्या इन्फ्लुएन्सखाली येतो आणि सावनी जे म्हणते ते ऐकण्यासाठी तयार होतो. आणि आता सावनी त्याला समजवतेच अशी की ज्या पद्धतीने त्याला हे पटावं. त्यानंतर सावनी विचार करते, आता माझ्या हातामध्ये हुकुमाचा एक्का लागलाय, ही मुक्ता जरा जास्तच उडते ना, कोळी कुटुंबाचा किती पुळका आहे, कोळी कुटुंबसुद्धा हिला खूप मान देतं ना, मुक्ता म्हणेल ती पूर्व दिशा, मुक्ता करेल ते योग्य. आत्ता मला संधी आली आहे की एका बाजूला मुक्ता उभी असेल आणि एका बाजूला कोळी कुटुंब, कारण या सगळ्यामध्ये मुक्ताला धडा शिकवायचं हे एक आणि एकच माझ्याकडे रिझन आहे. ज्या वेळेला लकी डिनाय करेल त्यावेळेला मुक्ता न्यायदेवता ही आरतीला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करेल आणि या सगळ्यामध्ये फायदा घेणार ती मी. म्हणजे आता एका बाजूला कोळी कुटुंब आणि एका बाजूला मुक्ता, या दोघांच्या मध्ये कशी भांडणं लावायची हे मी बघते. आता मुक्ता तुझं काही खरं नाही, दरवेळेला मला आता तू इकडे उपदेश देतस ना, आता तुझं काय होतंय तेच तू बघ, असं म्हणत इकडे आता कोळी कुटुंबाला मुक्ताच्या विरुद्ध भडकवण्याचं काम सावनी करणार असते आणि त्याचंच ती प्लॅनिंग प्लॉटिंग करत असते. तोपर्यंत इकडे आता लकी घरी येतो. सगळेजण जेवायला बसलेले असतात. इंदिरा म्हणते, अरे लकी ये की जेवायला. यावरती लकी म्हणतो, नाही मला भूक नाही आहे. यावरती इंदिरा म्हणते, अरे कुठे गेला होतास तू? लकी म्हणतो, काही नाही, मी इथेच खाली गेलो होतो. असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते, काय रे लकी, तू खाली नाही, तू आरतीसोबत डीलर मित्राकडे गेला होतास ना, म्हणजे तुझ्या डीलर मित्राला काहीतरी डील द्यायची होती ना, आणि ती डील देण्यासाठीच तू गेला होतास ना, आणि काय म्हणतोयस खालीच गेलो होतो म्हणून. असं म्हणत मुक्ता आता इकडे लकीला म्हणजे ती रंगेहात पकडते. त्यावर लकी म्हणतो, नाही नाही वहिनी, म्हणजे तेच सांगतोय, म्हणजे मी जाऊन आलो तिकडे, तिला भेटवून आलो, ते सगळं काम झालंय माझं, ते काम झाल्यावरती मग मात्र आता मी इकडे आलो आणि खाली थांबलो होतो. तिला जी डील हवी होती ती डील तिला मी मिळवून दिलेली आहे, तू अजिबात काळजी करू नको. असं म्हणत लकी थातुरमातूर काहीतरी उत्तर देतो आणि मुक्ताला संशयाचा आता मात्र किडा तिच्या डोक्यात वळवळायला लागतो, काहीतरी गडबड आहे. म्हणजे ऑलरेडी तिने पाहिलेलं असतं की इकडे फोन आलेला असतो लकीच्या फोनवरती आरतीला, आणि आरती त्या फोनमध्ये काहीच बोलली नाही. त्यानंतर आरती धावत पळत मला भेटायला आली, त्यानंतर लकी तिला धावत पळत घेऊन गेला आणि आत्ता येऊन तो असं बोलतोय की मी खालीच उभा होतो, नक्कीच काहीतरी गडबड आहे असं आता ती विचार करत असते. तोपर्यंत इंदिरा म्हणत असते, ये रे जेवायला ये, तिसऱ्याचं कालवण केलंय, काय चाललंय तुझं? यावरती लकी म्हणतो, मम्मी मला भूक नाहीये, तुम्ही सगळ्यांनी जेवून घ्या. तोपर्यंत सावनी येते आणि त्याला भूक नसली तर काय झालं, एक सासूबाई, मला तिसऱ्या तुमच्या हातचं तिसऱ्याचं कालवण खूप आवडतं, मी नक्कीच जेवायला बसू शकते, असं म्हणत निर्लज्जपणे सावनी आता डायनिंग टेबलवरती येऊन तिसऱ्याचं कालवण जेवण्यासाठी बसते आणि ती विचार करते, मुक्ता ही तर खरी सुरुवात आहे. आत्ता लकी आणि तू या दोघांचा वापर करून मी कोळी कुटुंबाला माझ्या बाजूने वळवून घेणार आणि कोळी कुटुंबाला तुझ्या विरोधात मी उभं करणार. आत्तापर्यंत आदर्श सून होण्याचा, सगळ्यांना समजून घेण्याचा जो काही दिखावा करतेस ना, तो दिखावा तुझा गळून पडणार आहे आणि या सगळ्यामध्ये तू आता एकदम सगळ्यांच्या समोर उघडी पडणार आहेस, असं म्हणत ती आता काहीतरी प्लॅनिंग प्लॉटिंग करत असते, जेणेकरून मुक्ता ही सगळ्या कोळी कुटुंबाच्या नजरेमध्ये पडावी. पण सावनीला माहीत नसतं मुक्ताचे हे इतकं चांगले असतात की तिला आता सावनीची हे अशा कारस्थानाची गरज पडणार नसते. त्यानंतर लकी आता समोर बसलेला असतो. ज्या वेळेला लकी समोर बसलेला असतो त्यावेळेला मुद्दाम त्याला डिवचण्यासाठी इकडे सावनी बोलायला लागते, काय लकी, 24 तासाची मुदत तुला मिळालेली आहे ना, 24 तासाला काहीच तास शिल्लक आहेत, मग आता जर का आरती इकडे आली तर काय करशील तू, असं म्हणत मात्र आता ती सावनी मुद्दामच लकीला या सगळ्यामध्ये चिडवत असते, जेणेकरून लकी चिडावा आणि काहीतरी चुकीचं पाऊल उचलावं. लकी तिकडून रागारागात निघून जातो. मग मात्र आरती खूप मोठा निर्णय घेते. आरती निर्णय घेते की मुक्ता वहिनीला म्हणजे मुक्ता मॅडमना सगळं सांगायचं आणि तरीही तिचा आता हा निर्णय पक्का होत नसतो. ज्यावेळेला मुक्ता क्लिनिकमध्ये येते ती आरतीला विचारण्याचा प्रयत्न करते, आरती त्या दिवशीसुद्धा तू माझ्याकडे आली होतीस, नक्की काय घडलं होतं, नक्की काय झालं होतं हे मला सांगशील का? पण त्याआधीच आरती रडायला लागते. आरती रडायला लागते. मग मुक्ता थोडीशी पॅनिक होते, काय झालं आरती, तू का रडती आहेस? यावरती आरती काही बोलणार तितक्यात आरतीच्या हातामध्ये असलेला मोबाईल मुक्ता हिसकावून घेते. त्याच मोबाईलमध्ये रिपोर्ट आलेले असतात की आरती प्रेग्नेंट आहे आणि जी हार्ड कॉपी रिपोर्टची असते ती सावनीकडे असते. आता आरतीच्या मोबाईलमध्ये सॉफ्ट कॉपी असते आणि नेमकी मुक्ता मोबाईल घेते आणि त्या मोबाईलमधले रिपोर्ट पाहते आणि आरती तू प्रेग्नेंट आहेस, आरती तू मला सांगितलं नाहीस, असं म्हणत ती आरतीला कन्फर्म करायला लागते. आणि ते सगळं जाऊ दे, पण तो मुलगा कोण आहे त्याच्याबद्दल तू मला सांग, त्याच्या घरच्यांशी बोललेस का, असे एक ना 100 प्रश्न विचारायला लागते. पण आता इकडे काहीही उत्तर नसतं ते म्हणजे आरतीकडे. या सगळ्यामध्ये आरती आता मुक्ताला इकडे लकीचं नाव कसं सांगणार, त्यानंतर मुक्ता आरतीला कसा न्याय मिळवणार आणि या सगळ्यामध्ये सावनीचा हेतू कंप्लीट होणार का की कोळी कुटुंब वर्सेस मुक्ता हे करण्यामध्ये सावनी यशस्वी ठरणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.